निश्चितच राजकीय वरदहस्त असल्याशिवाय एवढं खुलेआमपणे चालू शकत नाही.
हं. बरं.
मागच्या दोन तीन वर्षापासून तुळजापूरमध्ये अक्षरशः टपरीवर पान जसं मिळतं तसं ड्रग्ज मिळायचं.
बरं.
आणि फक्त झिरो टॉलरन्समध्ये माध्यमासमोर बोलायचं, विधानसभेत बोलायचं आणि कृतीत मात्र तुम्ही त्यांना पाठीशी घालायचं असं असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंच असू शकत नाही.
हं.
मागच्या काळात उजनीच्या पाण्याच्या बाबतीत हजारो कोटी रुपये खर्च झाले.
हो.
खरं तर हा सिंचन घोटाळा पार्ट टू होऊ शकतो.
पालकमंत्री प्रताप सरनाईक तुम्हाला काय काय सांगतात? हॉटेल भाग्यश्रीवर जेवण झालं का?
नाही
अरे एवढं फेमस आहे हॉटेल तुमच्या जिल्ह्यातलं आणि तुम्हीच गेले नाही असं का?
नाही आमच्याकडे हॉटेल भाग्यश्रीच नाही, बरेच हॉटेल फेमस आहेत, त्यामुळे कुठं जायचा हा प्रश्न आहे.
बरं. तानाजी सावंत यांची भेट घेतली की नाही गेल्या काही दिवसांमध्ये?
म्हणजे गरीबाला दिसलं की म्हणजे समजा तो गरीब असेल म्हणून त्याला मारू शकला, मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला बुका मारायची हिंमत आहे पुन्हा, किंवा कारवाई करायचं सरकारमध्ये हिंमत आहे का?
बरोबर. खरं बरोबर. माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी तुमचं नक्की नातं काय?
मराठवाड्यात आठी जिल्ह्याचा हिस्सा ठरवा तुम्ही, कारण आम्ही टेलला आहेत आणि शेवटा टेलला आहेत, त्यामुळे पाणी मराठवाडा म्हणजे काय वरचे ठराविक दोन तीन जिल्हे नाहीत किंवा नगर नाशिक नको.
बरोबर. ओके, तुम्ही एकदम शेवटाकडे आहात. नमस्ते, मी योगेश कुटे. आज आपल्यासोबत आहेत Dharashiv चे आमदार कैलास पाटील. Dharashiv गेल्या काही दिवसांपासून वेगवेगळ्या मुद्द्यांवरती गाजत आहे आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो ड्रग्सचा. त्या ड्रग्सच्या मुद्द्यावरनं तुळजापूरचं राजकारण किंवा Dharashiv चं देखील राजकारण बरीच वळणं घेत आहेत. त्याविषयी देखील आपण त्यांना बोलतं करणार आहोत. दादा, तुमचं लेट्सअपवर खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आणि खरोखरीच काय तुमचं ड्रग्स तुमच्या जिल्ह्यामध्ये एवढं काय ड्रग्सचं प्रमाण वाढलं आहे आणि काय नक्की चाललं आहे?
खरं तर ही म्हणजे ही चांगली दुर्दैवाची गोष्ट आहे. जिल्ह्याचं आई तुळजाभवानीच्या पदस्पर्शानं पावन झाली भूमी आहे, संत गोरोबाकांची भूमी आमची, आणि यामध्ये तुळजापूरसारख्या शहराचं असेल, परांडा असेल किंवा आमच्या Dharashiv मध्ये सुद्धा काही प्रमाणात हे ड्रग्जचा जो शिरकाव झाला आहे हा खूपच दुर्दैवी आहे.
बरं. हो.
सध्याच्या आपण तरुण पिढीला जर कुठलं आव्हान असेल तर ड्रग्ज आणि ऑनलाईन गेम ह्या दोन गोष्टीचं आव्हान आहे.
बरं. पण याच्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याला पॉलिटिकली बॅकिंग असं बोललं जातं, तर त्यात तुमचं तुमचं मत काय?
निश्चितच राजकीय वरदहस्त असल्याशिवाय एवढं खुलेआमपणे चालू शकत नाही.
हं. बरं.
मागच्या दोन तीन वर्षापासून तुळजापूरमध्ये अक्षरशः टपरीवर पान जसं मिळतं तसं ड्रग्ज मिळायचं.
बरं.
हजारो तरुण यातून याच्या आहारी जाऊन त्यांची कुटुंबीय उद्ध्वस्त झाली. आणि अशा वेळेस कुठेतरी राजकीय वरदहस्त असल्याशिवाय ह्या गोष्टी स तिथं गणपतीमध्ये देखावे होतात ड्रग्जवर, पण पोलिसांना पोलीस यंत्रणेला माहीत होत नाही.
हं. बरं.
ही म्हणजे असं कसं असू शकतं? आणि याला राज कालच आपण प्रकार बघितला की त्या ठिकाणी महसूल मंत्री त्या मधल्या आरोपीचा, जामिनावर सुटल्या आरोपीचा सत्कार करतात, त्याच्या पाठीवर हात ठेवतात देतात.
बरोबर.
यातून समाजाला संदेश काय जाणार? एका बाजूला मुख्यमंत्री ड्रग्सच्या बाबतीत झिरो टॉलर टॉलरन्स अशी गोष्ट करतात, ड्रग्सच्या बाबतीत कुणाचीही गय केली जाणार नाही असं सांगतात, आणि त्या ठिकाणी एक वरिष्ठ मंत्री त्यामध्ये जामिनावर सुटलेल्या आरोपीच्या पाठीवर हात टाकून त्याचं कौतुक जर करत असतील तर मग सर्वसामान्य माणसाला किंवा तिथं तरुण पिढीला संदेश काय द्यायचा तुम्हाला?
हम्म. संदेश करायचा. ओके, म्हणजे कोणाचं बॅकिंग आहे?
यात कुठं
पण कोण कोण तुम्ही काय नाव घेणार का? कोण कोणाचं बॅकिंग आहे?
नाही, यात स्पष्ट सत्ताधारी पक्षाचं पाठबळ असल्याशिवाय एवढी कुणाची हिंमत होऊ शकत नाही. आणि कुठल्याही सत्ताधारी पक्षानं किंवा गृह विभागानं जर ठरवलं तर एका दिवसात बिमोड होऊ शकतो.
बरं. हम्म, हम्म. बरं.
अजूनही त्या ड्रग्सच्या बाबतीत जो मुख्य आरोपी आहे म्हणजे अतुल अगरवाल, मी विधानसभेतही बोललो होतो की त्याचा फोन अजूनही चालू आहे.
हम्म. अच्छा.
जे आरोपी अटकेत आहेत त्यांनी सांगितलं की आम्ही अतुल अगरवालकडनं घेत होतो, अजून त्याला अटक का केलेली नाही? मग तुम्हाला सिंडिकेट खरंच मोडून काढायचं का नाही हे सांगणं गरजेचं आहे.
हम्म.
मग एका बाजूला तो राजरोसपणे फिरत असेल आणि ज्या प्रमुख आरोपी आहेत, जे ड्रग्ज पेडलर म्हणजे तुळजापूरला सोलापूरला जे पुरवठा करत होते त्यांच्यावर आधीही गुन्हे आहेत, मग त्या लोकांचं त्यांच्या जबाबात आलं आहे की आम्ही याच्याकडनं घेत होतो इतक्या वर्षापासून, मग त्याला तुम्ही चौकशी केली का, त्याला अटक केली का, का केली नाही?
ओके. हम्म. ओके. ओके.
याचं उत्तर सरकारनं दिलं पाहिजे. आणि फक्त झिरो टॉलरन्समध्ये माध्यमासमोर बोलायचं, विधानसभेत बोलायचं आणि कृतीत मात्र तुम्ही त्यांना पाठीशी घालायचं असं असेल तर याच्यापेक्षा दुर्दैव कुठलंच असू शकत नाही.
हम्म. ओके. तुम्ही रमी खेळाचा मुद्दा फार उपस्थित केलेला होता विधानसभेमध्ये, पण तिथंच एक मंत्री रमी खेळताना सापडले. कसं काय झालं असं?
आता तो भाग वेगळा, म्हणजे मंत्र्यांनी कृषी मंत्री कृषीसारखं एखादं महत्त्वपूर्ण खाता असताना त्या ठिकाणी महाराष्ट्राचा शेतकरी कर्जमाफी कधी होईल, आणि दोन दोन वर्षापासून ठिबक सिंचन तुषार सिंचनाचे पैसे महाडीबीटीवर अनुदानाचे आले नव्हते, हे मिळत नाहीत.
बरं. हम्म. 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 हम्म.
ह्या विषयावर चर्चा होणं किंवा त्यावर काही निर्णय अपेक्षित असणं गरजेचं असताना त्या ठिकाणी कृषी खात्यासारखं जबाबदार खातं एखादा मंत्री तिथं पत्ते खेळताना जर व्हिडिओ येत असेल तर ह्यापेक्षा महाराष्ट्रातील शेतकऱ्या दुर्दैव कुठलं असू शकतं का असं मला वाटतं.
हम्म. हम्म. बरोबर. तुमच्या जिल्ह्यामध्ये काही रमी खेळून काही लोकांचं मोठं नुकसान झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत.
माझ्या जिल्ह्यातला विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्रातला हा सामाजिक प्रश्न मागा सांगितल्याप्रमाणे ड्रग्ज आणि रमी ऑनलाईन खे गेमचा माझ्या जिल्ह्यातला बावी गावात, बावी एक गाव आहे माझ्या मतदारसंघातलंच गाव आहे, तिथं एक तरुणाने या एवढ्या ह्या खेळाच्या आहारी गेला, त्यानं स्वतःच्या पत्नीचा विष देऊन आत खून केला, दोन वर्षाच्या मुलाला विष दिलं आणि त्याची पत्नी गरोदर होती, म्हणजे तीन लोकां तीन व्यक्तीचा त्याने खून केला, म्हणजे विष देऊन हत्या केली म्हणजे खूनच केला आणि स्वतः परत आत्महत्या केली.
हम्म. होय, हो. रमीचा या म्हणजे हम्म. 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 हो.
कशामुळं? त्याने घर विकलं, शेती विकली, तरी त्याचे जे ऑनलाईन रमीमधनं जे देणं झालं होतं ते फिटत नव्हतं. एवढं नैराश्याच्या भाव ह्यात जाऊन हजारो शेतकऱ्यांचे पुरा मुलांचे, आता आपण बघतोय की बऱ्याच गोष्टी आता त्या उत्तरात सांगितलं की एवढे गुन्हे दाखल झाले बत्तीस का पस्तीस राज्यात, पण बरीच जी चांगली काही स्वतःच्या म्हणजे प्रतिष्ठित कुटुंब आहेत ते स्वतः कशाला आपण स्वतःचं हे बाहेर काढायचं म्हणून ते गप्प असतात किंवा गुन्हा दाखल करत नाहीत.
हम्म. हम्म. हम्म.
पण एवढी मोठी फसवणूक होते आणि एवढा मोठा प्रश्न सर सरकारला मी विधानसभेत ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा केंद्राचा कायदा आहे.
ओके. हम्म. बरोबर.
मग तेलंगणाचं उदाहरण दिलं, तेलंगणामध्ये कायदा माझ्या माहितीप्रमाणे नाही असं त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, पण ती बात चुकीची आहे.
हो, खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं ते.
तेलंगणामध्ये दोन हजार सतरामध्येच एक कायद्यामध्ये दुरुस्ती होऊन या ऑनलाईन गेमला बंदी आणलेली आहे.
हम्म. ओके, अच्छा. त्यामुळे तशीच त्याची अंमलबजावणी इकडे व्हावं असं तुमचं मत.
नाही, तसाच कायदा आपल्याला करायला काय अडचण नाही.
ओके.
उत्तरात सांगितलं की आपण जनजागृती करतोय. मी त्यांना असं म्हणलं, आर आर आबानी जर त्यावेळेस डान्स बारच्या बाबतीत म्हणलं असतं आपण जनजागृती करू, नाही तुम्ही डान्स बारला जाऊ नका, तर चाललं असतं का?
हम्म. हम्म. हम्म.
ह्या गोष्टी आता जनजागृती पुढे गेलेल्या आहेत. तुम्ही आता ह्या ठोस निर्णय, तरुण पिढी जर वाट वाचवायची असेल तर ऑनलाईन गेम आणि ड्रग्ज ह्या दोन गोष्टीवर सरकारनं कठोर पावलं उचलली तरच महाराष्ट्राचं भविष्य वाचवू शकेल असं मला वाटतं.
ओके. ओके. आम्ही गेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं होतं की तुमच्या जिल्ह्यातला प्रत्येक नेता असं बोलत होता की आम्ही उजनीचं पाणी मराठवाड्याला आणलं, आपल्या जिल्ह्याला आणलं. तर आता वस्तुस्थिती खरंच खरे सांगा, खरंच पाणी आलंय?
जसं दोन हजार चारपासनं ही घोषणा झालेली आहे, म्हणजे एकतर पिढी गेलेली आहे, आज दोन हजार पंचवीस आहे, पाणी अद्याप प्रत्यक्षात आलेलं नाही.
हम्म. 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 बरं.
जी वस्तू आहे ती सांगतो तुम्हाला.
हम्म.
मागच्या काळात उजनीच्या पाण्याच्या बाबतीत हजारो कोटी रुपये खर्च झाले.
हो.
खरं तर हा सिंचन घोटाळा पार्ट टू होऊ शकतो. मी त्यात माहिती काढतोय, प्रत्यक्षात जी समोर माहिती आली, मी तसं मुख्यमंत्री जलसंपदा खात्या सचिवाला हे पत्रही दिलं आहे.
हम्म. हम्म. बरं.
मला ज्या काही गोष्टी निदर्शनास आल्या, एका एका प्रकल्पाची किंमत चारशे पट वाढू शकते का?
हम्म. चारशे पट वाढलेली.
चारशे पट वाढू शकते. एखाद्या आमच्या तेरणा मध्यम प्रकल्पाची जेवढी क्षमता आहे तेवढी डिवॉटरिंग होऊ शकते का कॅनॉलमधनं, एखाद्या बोगद्यामधनं?
हम्म.
आज अशा अनेक गोष्टी आहेत, क्लॉज थर्टी एट सारखा, प्राईस एक्सलेशन सारखा, अशा गोष्टीचा गैरवापर करून यांनी आता हा मूळ प्रकल्प आमचा दोन हजार चारला झाला, त्यावेळेस दोन हजार सातमध्ये याची प्रशासकीय झाली वाटतं, घोषणा दोन हजार चार झाली, त्यावेळेस चार हजार आठशे कोटीचा प्रकल्प होता, सात टी एम सीच पाणी, आमचं तसं तर तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आहे, त्यातलं फक्त सात टी एम सीचं काम चालू आहे.
हम्म. हम्म. मान्यता. अच्छा. हम्म.
चार हजार आठशे कोटीचा प्रकल्प बारा हजार कोटीवर गेला.
कुठेवर गेलाय?
ह्याचं हे लोक कौतुकानं सांगतात आम्ही सुद्धा ते प्रशासकीय मान्यता दिली म्हणून.
ओके. पण पाणी आलं का?
नाही नाही ना, हा मी ऐक सांगतो ऐक, एकतर तेवढ्याच पाण्याची किंमत चार हजार आठशेची बारा हजार कोटीवर का गेली ह्याचं उत्तर यो यो यंत्रणेने देणं, व्यवस्थेने देणं गरजेचं आहे.
हां. हो. हम्म.
कारण हे क्लॉज थर्टी एट आणि प्राईस एक्सलेशन हे कुरण मिळाले कंत्राटदारांना, अधिकाऱ्यांना.
ओके.
हा खूप मोठा म्हणजे मागं सिंचन घोटाळा तुम्ही नाव ऐकलं असेल तर त्याच्यापेक्षा मोठा घोटाळा महाराष्ट्रात सुधारित प्रशासकीय मान्यतेचा क्लॉज थर्टी एटचा आणि प्राईस एक्सलेशनचा सिंचन घोटाळा पार्ट टू हा निश्चितच मागच्या काही काळात झालेला आहे.
हो.
निश्चितच मी त्याच्या बाबतीत पुरावे गोळा करतोय. ज्या दिवशी पुरावे येतील त्या दिवशी मी महाराष्ट्रासमोर हा सिंचन घोटाळा पार्ट टू मांडणार.
मागणार.
आणि पाणी अद्यापर्यंत आलेलं नाही, कारण त्यांनी दोन हजार अठरामध्ये महायुती ह्यांचं सरकार देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असतानाच त्यावेळेसच्या जलसंपदा मंत्र्यांनी त्याला प्राधान्यक्रम घालून दिली होती.
हम्म.
म्हणजे त्यात प्राधान्यक्रमात सगळी कामं पश्चिम महाराष्ट्रातली होती, पाणी मराठवाड्यासाठी, पैसे मराठवाड्यासाठीच आहे आणि कामं सगळी पश्चिम महाराष्ट्रातली.
ओके.
ज्यावेळेस उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार, महाविकास आघाडी सरकार आलं, त्यावेळेस आमचे खासदार ओमराजे निंबाळकर साहेब आणि मी, आम्ही दोघांनी पाठपुरावा करून प्राधान्यक्रमाचं जी आट घातली होती त्या प्राधान्यक्रमात मराठवाड्यात एकही काम नव्हतं.
हम्म.
मग रामदऱ्यापर्यंतचा कामाचा समावेश आणि कळंब तालुक्यात दुरावाडीपर्यंतचा कामाचा समावेश या प्राधान्यक्रमात घालून दिला.
हम्म.
ती कामं प्राधान्यक्रमात समावेश केली, त्याची तशी तरतूद केली आणि निविदा प्रक्रिया होण्याच्या वेळेसच सरकार बदललं गेलं.
हम्म.
एक वर्षाची निविदा फायनल होऊ दिली नाही. कशामुळे दिली नाही? एखादी निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन त्याची वर्कआउट व्हायला एक वर्ष का लागतो? काय कशामुळं, कुठं वेळ गेला तुमचा, कुठला अभ्यास करत होता तुम्ही?
ओके.
हे हाही संशोधनाचा विषय आहे.
मिशन बरोबर.
एक वर्ष लांबलं म्हणजे परत त्याची clause thirty eight price escalation, परत त्या प्रकल्पाची किंमत वाढते.
व बरोबर आणि
ह्यांचं काहीच जात नाही. कॉन्ट्रॅक्टरला ते कुरण मिळालेलं आहे, अधिकाऱ्यांना कुरण मिळालेलं आहे.
कुरण मिळालं. ओके.
त्यांना असं नाही की बाबा एवढी प्रशासकीय मान्यता आहे, एवढी तांत्रिक मान्यता आहे, एवढंच काम करावं लागतं. या क्लॉज थर्टी एट आणि प्राईस एक्सलेशनच्या नावाखाली हजारो कोटी रुपये आणि चार चारशे पट एखाद्या एका बोगद्याची किंमत, मूळ किंमत चारशे कोटी रुपये होती, त्याची किंमत वाढून सोळाशे कोटी रुपये झाली.
अरे बाप, इतकं मोठं.
म्हणजे उदाहरण दिलं तुम्हाला मी, असे असे अनेक काम आहेत.
बरोबर. ओके.
आणि ह्याचं म्हणजे ह्यांना सरकारला हे दुसऱ्यावर भ्रष्टाचारावर आरोप करतात, हे अखंड बुडालेले लोक आहेत ह्यात. आणि ह्यांना फक्त एवढंच आहे की पाणी द्यायचं नाही, ही कामं वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या त्यांच्या कॉन्ट्रॅक्टरच्या किंवा त्या कॉन्ट्रॅक्टरच्या पुढच्या पिढीला सो कशी होतील ह्याची व्यवस्था सरकार करते.
बरं. याची ओके. पालकमंत्री प्रताप सरनाईक तुम्हाला काय काय सांगतात?
म्हणजे नमाल नाही का आपण
म्हणजे जेव्हा भेटी संपल्यानंतर पालक म्हणजे प्रताप सरनाईक असं म्हणतात की तुमच्या मिशनवरती आलेले, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत तिकडे घेऊन जायचं शिंदेकडे
नाही, असं काय नाही. असं मिशन तसं तर म्हणजे वीस म्हणजे उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून शिवसेना फोडायचं मिशन होतं चालू.
होतं. हो हो
त्या मिशनमध्ये असं कुठल्याही मिशनमध्ये आम्ही फसलेलो नाही.
होय.
ते काय ज्या दिवशी उद्धवजी मुख्यमंत्री झाले काही दिवसानंतरच हे मिशन चालू झालेलं आहे ते आमदार फोडायचं, त्या चालूच आहे अजून ते.
हम्म. बरं. अच्छा. ते तुम तुमचे दुसरे जे पलीकडचे जे आमदार आहेत स्वामी, ते त्यांच्या घरी जाऊन आले प्रताप सरनाईक.
नाही ते सदिच्छा भेट होती, असं काय म्हणजे कुठल्या ह्याच्या गोष्टीने गेलेलं नाही किंवा तसं काय होणार पण नाही.
पण त्यांचं टार्गेट आहे बुवा, हे शिवसेनेचे दोन वाघ आपल्याला घेऊनच जायचे आहेत म्हणून.
टार्गेट कोणाचं काय असेल हे माहीत नाही, पण आता आम्ही आमच्या मतावर ठाम आहेत, आम्ही आमच्या पक्षाशी बरोबर एकनिष्ठ आहेत, उद्धवजी ठाकरे साहेबांसोबत एकनिष्ठ आहेत, हे पक्क आहे आमचं.
ठाम आहे. तानाजी सावंत यांची भेट घेतली की नाही गेल्या काही दिवसांमध्ये?
अशात नाही भेट झाली.
काय तुमच्यासाठी ते तुम्ही त्यांचे कधी काळी तुम्ही त्यांचे लाडके होता, ते आता एव- ते आता हां.
नाही ठीक आहे, पण अशा अशाच भेट झाली नाही. अधिवेशन काळात ही ते आजारी असल्यामुळे येऊ शकलो नाही, त्यामुळे भेट झाली नाही.
अच्छा, पण ते त्यांच्या मतदारसंघात पण फिरत अशी चर्चा आहे.
हो, तशीच मी टी व्हीवर बातम्या बघितल्या.
तुम्हाला स्वतः भेटले का पण तिकडे कुठे?
नाही, माझी नाही भेट झाली. मी सांग भेटच झाली नाही म्हणून सांगितलं.
अच्छा अच्छा. हॉटेल भाग्यश्रीवर जेवण झालं का?
नाही.
अरे एवढं फेमस आहे हॉटेल तुमच्या जिल्ह्यातलं आणि तुम्हीच गेले नाही असं का?
नाही, ब- आमच्याकडे हॉटेल भाग्यश्रीच नाही, बरेच हॉटेल फेमस आहेत, त्यामुळे कुठं जायचा हा प्रश्न आहे.
बरं. ओके.
एका ठिकाणी गेलं तर दुसऱ्या दुसऱ्या भाग्यश्री आहे, अंबादास आहे, तिरंगा आहे, ते काय जलपरी आहे, म्हणजे असे खूप हॉटेल आहेत.
जलपरी आहे. <laughs> बरं.
त्यामुळं गेलं तर सगळीकडे जावं लागेल.
लोक म्हणतात की उस्मानाबादच्या सॉरी Dharashiv च्या लोकांनी आता बोकड शि शिल्लक ठेवायचं आहे की नाही असं जरा दिसतंय तिथं.
<laughs> नाही नाही, ब- Dharashiv ची म्हणजे उस्मानाबादी शेळी आहे, ही खूप जगप्रसिद्ध आहे.
हां. बरं.
त्याचं मटण खूप चांगल्या, म्हणजे खूप टेस्टी आहे वेगळी, ती कुठंच टेस्ट मिळत नाही तशी.
बरं.
त्यामुळे ते शिल्लक तसं उत्पादन पण आहे आमच्याकडे तसं
ओके. बरं बरं. पण तुमच्याकडे एवढे रील स्टार तयार झाले त्यामुळे सगळे हॉटेलवाले सगळे. हां.
आहेत.
तुमच्याकडनं काही शिक त्यांनी काही घेतलेच आहे तुमच्याकडनं, ओमदादांकडनं? तुम्ही ज्या पद्धतीने फेसबुकमध्ये किंवा सोशल मीडियामध्ये ॲक्टिव्ह असतात तसे दिस- दिसतात ॲक्टिव्ह ते.
आम्ही लोकात ॲक्टिव्ह असतो म्हणून ते फेसबुकवर किंवा सोशल मीडियात येतं. आम्ही फक्त काय एका ठिकाणी बसून <laughs> रील काढत नाहीत.
मुंबईमध्ये जेव्हा तुम्ही विधान भवनात जाता किंवा विधिमंडळामध्ये जाता तेव्हा तिथली जी कॅन्टीन आहे ती कॅन्टीन कशी आहे आता?
आमदार निवासी कॅन्टीन, आमदार निवासी कॅन्टीन ठीक आहे.
आमदार निवासी कॅन्टीन. बरं.
मी बऱ्याचदा जेवण तिथंच करतो.
बरं. कसं काय आमदारांना एक बुक्का मारावं असं का वाटतं तिथं आमदारांना?
मला तर तसं काय कधी जाणवलं नाही.
बरं.
मी त्या बाबतीतही बोललो, ठीक आहे, त्या कॅन्टीनवाल्यांच्याकडनं समजा त्यांना खराब दिलं असेल ते चुकीचंच आहे.
हां. बरं.
पण आपण जेवढं स्वतःसाठी ॲग्रेसिव्ह होतो, मग इथं मी विधानसभेत बोललो की एका आमदारांनी तक्रार केली मग त्या कॅन्टीनचा सील केले फूड ड्रग एफ डी एने.
हो. हो. हं.
मग आमच्या जिल्ह्यात कितीतरी शाळांमध्ये मिलेट न्यूट्रिएंट बार जे पुरवले जातात विद्यार्थ्यांना पोषण आहार म्हणून, त्यात आळ्या निघाल्या, त्याच्यावर कारवाई कोणी करायची?
हं. हो. हं. हो हो. बरोबर.
त्यावेळी हिंमत आहे का सरकारमध्ये?
हं, हं.
म्हणजे गरिबाला दिसलं की म्हणजे समजा तो गरीब असेल म्हणून त्याला मारू शकला, मग ह्या कॉन्ट्रॅक्टरला बुका मारायची हिंमत आहे कुणात?
बरोबर.
किंवा कारवाई करायचं सरकारमध्ये हिंमत आहे का?
खरी शंभर टक्के बरोबर.
म्हणजे सर्वसामान्य गोरगरिबाचे लेकरं जिल्हा परिषद शाळेत शिकतात, त्यांच्या मिलेट न्यूट्रिएंट बारमध्ये आळ्या निघतात, मग एक नाही अनेक तक्रारी आहेत, त्यावर कारवाई होऊ शकत नाही.
बरोबर. खरी गोष्ट आहे.
माझा अजूनही मी विधानसभेतही बोललो, आजही बोलतो, हिंमत असेल तर सरकारने त्या कंत्राटदारावर कारवाई करून दाखव, करू शकत नाही सरकार.
बरोबर. माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि तुमचं नक्की नातं काय?
भाचे आहेत माहिती, माझ्या बहिणी चिरंजीव आहेत.
बरं.
तुम्ही त्यांना राजकारणाचा सल्ला दिला की कसं काय काय आधी?
नाही नाही पहिल्यापासून राजकारणाची आवड होती.
बरं, तुम्ही त्यांचे मामा आहेत.
माझ्या आधीही अभिजित, हा मी मामा आहे, माझ्या आधीही ते मी ग्रामपंचायत लढवायचे, ते सुद्धा ग्रामपंचायत लढून ग्रामपंचायत निवडून आले होते.
बरं
त्यामुळे राजकारणाची आवड त्यांना पहिल्यापासूनच होती, संधी आत्ता मिळाली.
बरं बरं ओके
आणि माझ्या पहिल्या निवडणुकीत त्यांनी बऱ्यापैकी माझी प्रचार यंत्रणा सांभाळायचं काम अभिजितनेच केलं. म्हणजे सगळी यंत्रणा बघणं, नियोजन करणं अभिजितकडेच होते एकोणीसशे, त्यामुळे तोही अनुभव त्याच्या पाठीशी होता.
बरं ओके. त्यांनी बरेच सारख म्हणजे दोन तीन साखर कारखाने आहेत. तुम्ही तुम्ही का नाही काढले साखर कारखाने एखादा?
नाही, त्या त्याचे त्याची त्यांची क्षेत्र ते वेगळं, माझं वेगळं, म्हणजे नातं असलं म्हणजे दोघांनी सारखंच करावं असं काय नाही बंधन नाही.
बरं, असं काही नाही. पण आमदार झाल्यानंतर ते आमदार झाल्यानंतर तुम्ही त्यांना पहिला सल्ला काय दिला?
काय लोकांमध्ये राहून काम करा, लोकांसाठी आपण लोकांनी निवडून ज्या विश्वासाने दिलं आहे त्या विश्वासाला तडा जाऊ देऊ नका.
बरं,
आणि आपण लोकांमध्ये राहून काम, आपण लोकात राहिले की लोकांचे प्रश्न कळतात, प्रश्न कळाले की आपण त्यांना उत्तर शोधू शकतो.
बरोबर.
कायम लोकांमध्ये राहायचं आणि लोकांनी ज्या विश्वासाने निवडून दिले त्या विश्वासाला तडा जाऊ द्यायचं नाही.
ओके. जेव्हा जेव्हा तुम्ही पुण्यामध्ये फिरता तेव्हा ओला उबरनं कधी तुम्ही फिरले का?
फिरतो,
तुमच्या जिल्ह्यावाला कधी माणूस तुम्हाला भेटला कधी ते काय म्हणतो मग?
हो भेटतो ना, बे भेटतात बरीच लोक, तिकडे रोजगाराची संधी उपलब्ध नाही त्यामुळे आम्हाला इकडे यावं लागतं हे सांगतात. मग त्या ठिकाणी ती वस्तुस्थितीच आहे, म्हणजे काही जरी म्हणलं तरी वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाही.
बरं. हं.
आमच्याकडे कुठले आता एम आय डी सीच्या घोषणा होतात. आता Kaudgaon M I D C आहे, दोन हजार जवळपास दहा अकरा वर्ष झालं तिचे ॲक्विशन होऊन, एकही उद्योग आलेला नाही.
हो हो
म्हणजे रोजगार निर्मितीसाठी आमच्याकडे खूप संधी कमी आहेत आणि कुठला उद्योजकही यायला तयार नाही.
बरोबर.
त्यासाठीच आम्ही मध्यंतरी विधानसभेत म्हणजे उद्योगमंत्री साहेबासोबत बैठक घेतली.
हं.
त्या बैठकीत आम्ही विनंती केली होती की तुम्ही सोलार पार्क, सोलारच्या मागं भेलनं सोलारचा एक प्रोजेक्ट उभारला एम I D सीमध्ये, तिथं काय फक्त दहा वीस लोकांना वॉचमॅनची नोकरी मिळाली.
हो हो
मग अशा लोक, असे उद्योग एम आय डी सीत असणं काय उपयोग आहे?
बरोबर.
ज्या उद्योगातनं रोजगार निर्मिती होईल किंवा प्रत्यक्ष प्रत्यक्ष रोजगार निर्माण होतील असे उद्योग असले तरच स्थानिक लोकांना फायदा होईल.
हं. हं. बरोबर.
मग एम आय डी सीचा उद्योग उद्देश काय? तर आम्ही परवाच खासदार साहेबांनी मी आपले गडकरी साहेबांना भेटलो आणि त्यांना लॉजिस्टिक पार्क कसं उभं करता येईल यासाठी त्यांना विनंती केली. एम आय डी सी जमीन पडू नये, एम आय डी सीला सुद्धा कोण उद्योजक यायला तयार नाहीत.
हं.
लॉजिस्टिक पार्क जो उभारला तर शेतकऱ्यांचाही त्यांच्या मालाला चांगला प्रकारे तिथं हे होऊ शकतं. आता कांदा साठवणीच्या बाबतीत इथं प्रोजेक्ट करायचं चाललं आहे, तो सुद्धा प Dharashiv जिल्हा वगळलेला आहे, तो Dharashiv जिल्हा त्यात आला पाहिजे आणि Dharashiv जिल्ह्यात सुद्धा कांदा साठवणुकीचा प्रयोग झाला पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्नशील आहोत आणि निश्चितच होईल.
हो. हं. ओके
त्यामुळे इथला स्थानिक शेतकऱ्यांना फायदा होईल का त्यातून रोजगार निर्मिती होईल. लॉजिस्टिक पार्क झाला तर त्या माध्यमातून प्रत्यक्ष प्रत्यक्ष बऱ्याच लोकांना रोजगार मिळू शकतो.
ओके. एक तुमच्या पुढच्या चार वर्षाचा कालावधी शिल्लक राहिलेला आहे, तुम्हाला कोणतं वाटतं की ही चार कामं ही प्राधान्याने मी करून घेईल माझ्या मतदारसंघासाठी?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Kaudgaon G M I D C आहे, Sherdon M I D C या ठिकाणी रोजगार निर्मिती होतील असे उद्योग आणणे मग कुठल्या तरी माध्यमातून.
हं. ओके.
दुसरा बॅरेजेस म्हणजे मांजरा आणि तेरणा नदी आपण जर लातूर जिल्ह्यात बघितलं तर लातूर जिल्ह्यात माझा नदीवर बॅरेजेस आहेत, तर पाणी उपलब्ध प्रमाणाची गरज नाही त्याला.
हं.
जुने केटीवर आहेत, ते केटीवरचं कन्व्हर्जन बॅरेजेसमध्ये करायचं.
बरोबर.
मी मागच्या दोन तीन वर्षापासून ह्यासाठी प्रयत्न करतो. आताही नवीन सरकार आल्यानंतरही जलसंपदा मंत्र्यांना भेटलो, मुख्यमंत्र्यांना भेटून त्यांना विनंती केली की बॅरेजेस करा, कारण सध्या कुठलंही एखादं धरण करायचं असेल किंवा साठवण तलाव करायचं असेल त्याला पाणी उपलब्ध प्रमाणात घ्यावं लागतं.
हं. बरोबर.
पण ऑलरेडी आमच्याकडे ते कसा पाच सॉरी बाबा कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्यामध्ये पा पाणी उपलब्ध प्रमाणपत्र असल्यामुळं आम्हाला वेगळ्या पाणी उपलब्ध प्रमाणपत्राची गरज नाही.
हं. बरोबर.
त्यामुळे ते बॅरेजेस झाले तर क आम्हाला शाश्वत असं पाणी मिळू शकतं.
ओके. ओके.
त्याचबरोबरीनं उर्वरित जे आमचं सोळा पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी कृष्णा खोऱ्यातलं हे मिळवून घ्यायचं.
हं. हो.
त्याचबरोबरीनं आता चोपन्न पॉईंट सत्तर टी एम सी पाणी हे मराठवाड्यासाठी पश्चिम वाहिनी नद्याचं शासनानं घोषित केलेलं आहे. ह्यात चोपन्न पॉईंट सहासष्टमध्ये साठमध्ये लातूर, बीड आणि Dharashiv ह्या तीन जिल्ह्याचा हिस्सा ठरवणं गरजेचं आहे.
हं.
आमचं जे क्षेत्रफळ आहे, मी मुख्यमंत्री साहेबांना विधानसभेतही बोललो, पत्र दिले, जलसंपदा मंत्र्यांना भेटलो, सचिवांना पत्र दिले की मराठवाड्यात आठी जिल्ह्याचा हिस्सा ठरवा तुम्ही, कारण आम्ही टेलला आहेत आणि शेवटा टेलला आहे, त्यामुळे पाणी मराठवाडा म्हणजे काय वरचे ठराविक दोन तीन जिल्हे नाहीत किंवा नगर नाशिक नको, त्यांना पण पाणी त्यांच्याच मार्गे येणार आहे, त्यांना फायदा होणार आहे.
बरं. बरोबर. ओके. तुम्ही एकदम शेवटाकडे आहात.
पण आमचा हिस्सा ठरवा आधी, आमचा हिस्सा ठरवून तुम्ही ते पाणी जायकवाडीत येते, जायकवाडीमधनं माजलगावपर्यंत कॅनॉल आहे दीडशे किलोमीटरचा, तिथून फक्त पासष्ट किलोमीटरच्या पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कने पाणी आमच्या तेरणा मध्यम प्रकल्प तेरमध्ये येऊ शकतं, मांजरा धरणात येऊ शकतं पाणी.
हं. बरं.
तिथून कुंडलिका एक प्रकल्प आहे धारूर माजलगाव आणि धारूरच्या मध्ये, तिथं जर पा पाणी आणलं कुंडलिका, तिथून बाय ग्रॅव्हिटी केजरी नदी नदीतनं पाणी ते मांजरा धरणात येऊ शकतं आणि मांजरा धरणातनं पाणी तेच लिफ्ट करून माळकरांच्या मार् मार्गे वाखरवाडी साठवण तलाव आहे, वाखरवाडी प्रकल्प आहे माझ्या मतदारसंघात, तिथं जर आलं तर तेरणा मध्यम प्रकल्पात येऊ शकतं.
हं. हो. ओके. हं. बरं. ओके.
मांजरा आणि तेरणा ह्या दोन प्रकल्पात आलं तर लातूर, बीड आणि Dharashiv या तीन जिल्ह्यातला लातूर आणि बीड आणि Dharashiv या तिन्ही जिल्ह्याचा म्हणजे मध्यम प्रकल्पात तेरणात पाणी आलं की तसंच Dharashiv तालुक्यातनं परत लोहारा तालुक्यात जातं, तसंच निलंगा म्हणजे परत ते मांजराला मिळतं.
हो. बरोबर.
त्यामुळे हे पाणी तुम्ही हिस्सा ठरवून विहित कालमर्यादा ठरवून हे पाणी आमच्या म तीन जिल्ह्याला देणं. आणि एक तुम्हाला सांगायचं की विहित कालमर्यादा का म्हणलो, कसं आहे, पार गिरणा पार गोदावरी हे एक दोन हजार तेराला मंजूर झालं होतं, पाणी पार खोऱ्यातनं गोदावरी खोऱ्यात द्यायचं.
हो. हं. बरं.
त्याचा दोन हजार चौदाला डी पी आर बनवायचं टेंडर निघालं, सात कोटी टेंडर होतं, आजपर्यंत बावन्न कोटी रुपये खर्च झाला, आजपर्यंत डी पी आर फायनल नाही.
हं. बरं. हो.
म्हणजे तुम्हाला मग मागा म्हणलं की clause thirty eight price escalation D P R final का नाही?
बरोबर.
की आमची मराठवाड्यात लोक संतांची भूमी आहे, पण आमची सहनशील लोकांची सुद्धा भूमी आहे जास्त.
हम्म.
आम्ही सहन खूप करतो. आम्हाला पाणी देताना त्यांनी अट लावली की पाचशे तलांकापर्यंतच तुम्हाला पाणी उपलब्ध होईल, आणि तेच पाणी पार खोऱ्यातलंच गिरणा खोऱ्यात नेताना त्याला तलांकाची अट लावली नाही, त्यांना पाणी उपलब्ध जास्त झालं. आमच्या मागून त्यांची प्रशा त्यांना मंजूर पाणी झालं, त्यांचं पाणी उपलब्धता झाली, त्यांचं डी पी आर फायनल झाला, त्यांचे टेंडर फायनल झाले, त्यांचं काम चालू आहे.
हम्म.
पण आमचा अजून दोन हजार चौदापासून आज पंचवीस आहे, अकरा वर्ष झालं आमचा डी पी आर फायनल आहे मराठवाड्याचा.
ओके. हे मराठवाड्यांच्या लोकप्रतिनिधीचं अपयश नाही का?
तुम्हाला सांगितलं, सहनशील लोक आहेत आमचे जास्त.
अच्छा.
संत संतांची भूमी तसं सहनशील लोकांची भूमी आहे आज कदाचित असेल.
त्यामुळं प्रश्न आहे.
पण आता आम्ही मी तरी विधानसभेत त्याबाबत बोललो, त्यानंतर जलसंपदा मंत्री म्हणले हे तलांकाची आट वेगवेगळी का?
हम्म.
एकाच खोऱ्यातलं पाणी गिरणा खोऱ्यात आम्हाला त्यांना द्यायला विरोध नाही, पण त्यांना जो न्याय लावला तो आम्हाला का न्याय लावला?
बरोबर.
म्हणजे आम्हाला वेगळा न्याय, त्यांना वेगळा न्याय.
ओके.
आणि आमचा डी पी आर अकरा अकरा वर्ष जर फायनल होत नाही, डी पी आरच फायनल नाही तर पाणी कधी येणार?
ओके. तर पाणी कधी यायचं, म्हणजे कधी प्रोजेक्ट पूर्ण होणार आणि कधी पाणी?
प्रोजेक्ट प्रोजेक्ट पूर्ण जर म्हणजे पिढ्या जर तुम्ही एक डी पी आर मंजूर व्हायला जर एक पिढी जात असेल तर पाणी किती पिढ्यात लागणार?
हम्म.
म्हणजे असंच तुम्ही खेळवत राहणार का?
बरोबर.
म्हणजे मुख्यमंत्री नेहमी म्हणत असतात मराठवाडा मराठवाड्याची पुढची पिढी दुष्काळ बघणार नाही, असं म्हणून म्हणून एक पिढी गेली ना,
हम्म. हो, खरी गोष्ट आहे. दहा वर्ष आली.
दहा वर्ष झाली ना, एक पिढी असतेच किती वीस पंचवीस वर्षाची, म्हणजे कर्तृत्व ज्या पिढीचं असतं, म्हणजे अर्धी पिढी तर गेली, तुमची अजून डी पी आर फायनल नाही, तर तुम्ही काय पुढची पिढी?
बरोबर. बरोबर.
तुमचं जर वाक्य तुम्ही जे बोलताय ते खरं जर होत असेल तर तुम्ही ह्या गोष्टी प्राधान्यक्रमाने घेतल्या पाहिजेत आणि त्याला विहित कार्य कालमर्यादा लाखून दिली पाहिजे. आणि तुम्ही शक्तिपीठसारखा प्रकल्प ज्याला गरज नाही, मागणी नाही, शेतकऱ्यांच्या जमिनी जातात, त्याच्याऐवजी हे पैसे सिंचनावर खर्चा ना.
हम्म. ओके. Dharashiv शहरामधल्या रस्त्यांविषयी तुम्ही काय सांगाल?
Dharashiv शहरात रस्त्याच्या बाबतीत सांगतो, आमच्या जिल्हा नियोजन समितीचं आता काल परवा आयुक्तांनी सांगितलं की स्टे उठवतोय.
हम्म. होय.
आमच्याकडे मागच्या काही वर्षात अडथळा आणणे हे एक एक
कारण तू कारण तुमच्या शहरात गेल्यानंतर खरंच खड्डेच खड्डे पाहायला मिळतात.
नाही, बरोबर आहे तुमचं, काही चुकीचं नाही, पण अडथळे आणणे एकमेव कार्यक्रम राबवला जातो. आणि समजा एकशे चाळीस कोटी किती फेब्रुवारी चोवीसमध्ये मंजूर झाली, अजून पण टेंडर फायनल नाही.
हो.
उपोषणं केली, आंदोलनं केली, विधानसभेत बोललो किंवा तुमचा राग आमच्यावर असेल आमच्यावर काढा, पण आमच्या शहरवासीवर कशाला काढता तुम्ही? त्या ठिकाणी म्हणजे जाणीवपूर्वक जनतेला त्रास द्यायचा आणि त्यांचा रोष आमच्यावर कसा येईल ह्यातून राजकारण जर कोण करायचं तर दुर्दैवी आहे. राजकारण करायला अनेक गोष्टी आहेत, पण तुम्ही जनतेला त्रास देऊन जर त्याचा राजकीय फायदा कोण घ्यायचा प्रयत्न करत असेल तर जनता जनतेलाही कळतं टेंडर का फायनल होत नाही, कशामुळे होत नाही.
हम्म.
पण स्टे एखादे रस्ते काम मंजूर परत स्टे का मिळतो?
आम्ही आमचं सरकार असताना जे रस्ते आणले होते किंवा जे उद्यानासाठी कामं मंजूर होती, मी उच्च न्यायालयात गेलो.
हम्म.
उच्च न्यायालयाने सांगितलं की स्टे उठवा.
हम्म.
उच्च न्यायालय स्वआदेशाचं पालन हो केलं जात नाही.
बरोबर
म्हणजे एवढी ही निगरगट्ट यंत्रणा किंवा शासन आहे, यांना पाशी बहुमत मिळालेलं आहे, यांना वाटतंय कशाची भीती नाही आपल्याला.
बरोबर. तुम्ही वकिलीचा अभ्यास करता असं आम्ही ऐकलंय, खरं आहे का?
नाही करतोय, माझी आवड म्हणून मी आता वकिलीचं मी प्री लॉला ॲडमिशन घेतलेलं आहे.
बरं
माझ्या जवळपास सहा सेम पूर्ण झालेत.
बरं. वेळ कसा काढता तुम्ही?
नाही, एक्झाम पुरता काढावा लागतो.
अरे <laughs>
म मध्ये एकदम तीन सेमचे पेपर एकदमच दिले आणि तिन्ही निघाले.
बरं.
आता सातव्या सेमला ॲडमिशन आहे माझं.
अरे बरं बरं. त्यामुळे वकील झाल्यानंतर नक्कीच आणखीन फरक पडेल तुमच्या ब बा हां.
नाही, आपल्या ज्ञानात भर पडते आणि कायदे आहेत, आपण कायदेमंडळाचे सदस्य आहेत.
बरं.
कायदेमंडळाचे सदस्य त्या ठिकाणी नाही, माझी आवड म्हणून केलं मी, सल्ला कोणी दिला नाही.
हा सल्ला कोणी दिला होता की तुम्ही स्वतःहून निर्णय घेतला? बरं बरं बरं
आवड म्हणून आपल्या ज्ञानात भर पडावी ह्या उद्देशानं आपल्याला नवीन शिकता यावं, नवीन कायदे आहेत आणि आपण एका ठिकाणी कायदेमंडळात काम करताना आपल्याला तर कळायला पाहिजे ना कायदे काय आहेत काय असतं.
बरं. बरोबर.
त्यामुळं
क्लासमध्ये जाऊन कधी बसले का?
क्लासमध्ये नाही, मी बाहेर
खरं जायला पाहिजे, लोक म्हणतील नवीन विद्यार्थी आपल्या वर्गात आलाय. तुम्हाला म्हणणार नाही कोणी सर वगैरे असं कोणी म्हणणार नाही, विद्यार्थीच वाटाल तुम्ही.
नाही अजून तरी क्लासमध्ये गेलो नाही कधी, पण एक्झाम मात्र चुकवत नाही.
बरं. चूक होत नाही. तर हे होते कैलास पाटील आणि जेव्हा ते वकील होतील तेव्हा आपण त्यांची खास मुलाखत घेऊ खरं, की वकील कसे झाले आणि कसा अभ्यास केला. तर धन्यवाद तुमच्या एवढ्या व्यस्त शेड्यूलमध्ये तुम्ही वेळ दिल्याबद्दल खूप खूप thank you.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.